26 नोव्हेंबर रोजी झालेला आमरण उपोषण स्थगित होऊन एक महिना उलटून गेलाय. कोकण कृषी विद्यापीठ श्रमिक कामगार संघटनेच्या 285 जणांना कायमस्वरूपी नोकरी मिळेल असं आश्वासन राज्य सरकारनं दिलं होतं. त्या आश्वासनांची पूर्तता न झाल्यामुळे 16 जानेवारीपासून पुन्हा एकदा कामगार आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. भाजपाचे तालुकाध्यक्ष bhau idate यांनी यावेळेला कठोर भूमिका घेतली आहे. पद सोडावं लागलं तरी चालेल, पण कामगारांना न्याय मिळवून देण्याशिवाय राहणार नाही असा इशाराच त्यांनी दिलाय.
या कर्मचाऱ्यांना जर न्याय मिळत नसेल तर मी या पक्षाचा सुद्धा राजीनामा देण्यासाठी मागे पुढे बघणार नाही, पण जेवढी मदत या कर्मचाऱ्यांना लागेल, जेवढं त्यांच्या पाठीशी उभं राहता येईल तेवढं भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सर्वच कार्यकर्ते, सर्व तालुका कार्यकारिणी त्यांच्या पाठीशी राहू, असंही कालच्या एका बैठकीमध्ये मी त्यांना सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीने आमच्या आता हालचाली चालू झालेल्या आहेत.
या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी नोकरी मिळू नये यासाठी कोकण कृषी विद्यापीठच जबाबदार आहे असा आरोप देखील bhau इदातेंनी केलाय.
2016 वगैरे त्या दरम्यान शासनाने काहीतरी एक GR काढलेला होता की हे अस्थायी किंवा कंत्राटी कामगार आहेत असे चारही विद्यापीठांसाठी, महाराष्ट्रातल्या चारही विद्यापीठांसाठी हा GR काढलेला होता की असे जे काही अस्थायी किंवा कंत्राटी कामगार आहेत त्यांची यादी शासनाला आपण कळवावी, जेणेकरून त्यांना कायमस्वरूपी घेता येईल. आणि या विषयासंदर्भात dapoli कोकण कृषी विद्यापीठ सोडलं तर बाकी सर्व विद्यापीठांनी जवळजवळ 300, 400, 600 अशा याद्या देऊन त्या कर्मचाऱ्यांना किंवा तिथल्या जे काय अस्थायी मजूर होते या मजुरांना कायम करून घेतलं. आमचं दुर्दैव असं आहे की कोकणामध्ये जी काही खेकडा पद्धत आहे ती खेकडा पद्धत आज कोकण कृषी विद्यापीठाने सुद्धा राबवली आणि आपले कर्मचारी कायम होऊ नयेत म्हणून शासनाला त्यांनी कळवून टाकलं की आमच्याकडे अशा पद्धतीचे कुठलेही कर्मचारी नाही आहेत.
कृषी मंत्री चंद्रकांत पाटील यांनी याकडे लक्ष द्यावं यासाठी bhau इदातेंनी दादा इदातेंशी चर्चा केली आहे. दादा इदातेंना या विषयामध्ये लक्ष घालण्याची त्यांनी विनंती केली आहे. तर या संदर्भात लवकरच काहीतरी तोडगा निघेल असं आश्वासन दादा इदातेंनी दिलंय.
आजच कर्मवीर दादासाहेब इदाते यांच्याशी मी संपर्क केलाय, त्यांनाही सांगितलंय की ह्या विषयासंदर्भात आपण चंद्रकांत दादांशी लवकरात लवकर बोलून हा विषय कसा सुटेल याकडे आपणही गांभीर्याने पाहावं असं दादांशी माझं बोलणं झालंय. आणि दादा म्हटले की जेवढं माझ्याकडून करता येईल तेवढं मी लवकरात लवकर या विषयासंदर्भात करतो.
नोकरीत कायम होण्यासाठी यावेळी कामगार मात्र आर या पारच्या लढाईला तयार झालेत. सरकार आणि विद्यापीठ प्रशासनानं यावेळी आश्वासनं न देता ठोस कृती करावी असा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. त्यामुळे येत्या 16 तारखेला काय होईल याची सगळे वाट बघतायत. Shamshad Khan, my Kokan, Dapoli.